सरकारी कर्मचाऱ्यांची पेन्शन संपविण्याचे तयारीचे विधेयक मंजूर. तर जाणून घ्या सविस्तर माहिती. केंद्र सरकारकडून नुकतेच एक विधेयक लोकसभेत मंजूर करण्यात आलेले आहेत. आता सदर विधेयकामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनवर विपरीत परिणाम होऊ शकतो. नेमके विधेयक काय आहे आणि होणारे परिणाम याबाबत सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. वित्त विधेयक 2025 लोकसभेत दिनांक 24 मार्च रोजी वित्त विधेयक सादर करण्यात आले. आता सदर विधेयकास दिनांक 25 मार्च रोजी लोकसभेत मंजुरी मिळाली आहे. पेन्शनधारकांच्या अधिकारास कात्री. आता संविधानानुसार पेन्शन प्राप्ती हा पेन्शनधारकांचा अधिकार आहे, परंतु सदर विधेयकानुसार पेन्शन देण्याच्या अधिकारास सरकारने आपल्या सक्षम करण्याचा प्रयत्न या विधेयकांमध्ये करण्यात आला आहे. म्हणजेच सरकारच्या तिजोरीवरील भारांकानुसार पेन्शन रकमेचे वितरण केले जातील. ज्यावेळी सरकारच्या तिजोरीवर आर्थिक संकट ओढवले अशा प्रसंगी पेन्शनधारक आपल्या पेन्शन प्राप्तीकरिता न्यायालयांमध्ये धाव घेऊ शकत नाही, म्हणजेच त्यांच्या मूलभूत अधिकारावर गदा आणला जात आहे. तसेच सदर सुधारित वित्त विधेयक 2025 नुसार सरकारच्या आर्थिक संकटकालीन स्थितीत DA आणि DR सारख्या आर्थिक लाभ द्यावे की नाही याचे अधिकारही हे सरकारचे असतील. त्याकरिता पेन्शनधारक अधिकार म्हणून सदर आर्थिक लाभ प्राप्त करू शकणार नाहीत. आता सदर वित्त विधेयक 2025 अंमलात आणून यामध्ये पेन्शनधारकाच्या नैतिक पेन्शन प्राप्तीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत.